नमस्कार. इडली, डोसा, मेंदूवडा केला की त्याबरोबर तर अस्सल साऊथ इंडियन पद्धतीचा सांबार तर झालाच पाहिजे. ज्याप्रमाणे हॉटेलमध्ये छान दाटसर असा सांबार होतो ना, तसा घरी होत नाही. तर काही ट्रिक आणि टिप फॉलो केल्या की छान दाटसर असा सांबार होतो आणि तो देखील फुल्ली रेस्टॉरंट स्टाईल आणि चवीचा. अगदी साधी सोपी आणि झटपट अशी होणारी ही सांबारची रेसिपी आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जराही तांदळाचा वापर न करता छान दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारी रेस्टॉरंट स्टाईल इडलीची रेसिपीची लिंक देत आहे, ती देखील जरूर पहा. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सांबार करण्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी तुरीची डाळ घेऊन ती दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. डाळीला काही पावडर असेल ना ते निघाली जाईल. आता स्वच्छ पाण्याने डाळ धुवून घेतल्यानंतर अर्धा तासासाठी आपण छान ही डाळ पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. पाण्यामध्ये छान डाळ भिजवून घेतल्यामुळे डाळ छान मऊसूत अशी शिजली जाते आणि त्यामुळे सांबार देखील छान दाटसर असा होतो. आता भिजवलेल्या डाळीमध्ये पाव चमचा हळद आणि दोन चिमट हिंग घालून आता ही डाळ आपण कुकरमध्ये घालून छान मऊसूत अशी शिजवून घेणार आहोत. मध्यम आचेवर कुकरच्या चार शिट्ट्या काढल्यानंतर डाळ छान मऊसूत अशी शिजली जाते. एका बाजूला डाळ शिजेपर्यंत ह्या ठिकाणी मी अशा प्रकारे सांबार करण्यासाठी भाज्या घेतलेल्या आहेत. आता भाज्यांमध्ये मी साधारणपणे एक वाटी लाल भोपळा, अर्धा वाटी गाजर, दहा ते बारा शेवग्याच्या शेंगा, एक मोठा चिरलेला कांदा, एक मोठा चिरलेला टमॅटो. वांगं शेवटी चिरून घ्यावं कारण की वांगं हे काळं पडतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही सांबारमध्ये भाज्या घालू शकता. तुरीची डाळ छान शिजल्यानंतर आपण लगेच सांबार तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल घालून घ्यावे. तेल तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचा राई छान तडतडल्यानंतर त्यामध्ये छान हिरवागार असा कढीपत्ता घालूयात. सांबारमध्ये कढीपत्ता घातल्यामुळे सांबारला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे अजिबात कढीपत्ता तुम्ही स्किप करू नका. कढीपत्ता छान तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर सात ते आठ मेथी दाणे, त्यानंतर एक मोठा चिरलेला कांदा टाकून हलकासा आपण कांदा मऊ पडेपर्यंत हा परतून घेणार आहोत. जे छोटे छोटे मद्रासी कांदे असतात ना ते तुम्ही सांबारसाठी वापरले तरीही चालेल, त्यामुळे देखील खूप छान अशी टेस्ट सांबारला येते. कांदा छान मऊसर झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये ज्या सर्व भाज्या घेतल्यात ना त्या घालून घेणार आहोत. तेलामध्ये अशा प्रकारे भाज्या छानपैकी परतून घेतल्या की सांबारला खूप छान टेस्ट येते. आता आपण ह्यामध्ये ज्या भाज्या घातल्यात ना त्या तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता आणि ह्या भाज्यांचं प्रमाण देखील तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता सर्व भाज्या घालून दोन ते तीन मिनिटं छानपैकी आपण ह्या परतून घेऊयात.
भाज्या छानपैकी परतल्यानंतर त्यामध्ये आपण पाव चमचा हळद, साधारणपणे मोठे दोन चमचे सांबार मसाला. आता सांबार मसाला तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरला तरीही चालेल. दोन चमचे त्यामध्ये लाल तिखट घालूयात. लाल तिखट तुमच्या तुम्ही तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. सर्व सुके मसाले टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा एक मिनिटभर व्यवस्थित हे परतून घेणार आहोत. भाज्या पाण्यामध्ये शिजवून घेऊन तुम्ही त्या सांबारमध्ये टाकल्या की हवी तशी अजिबात सांबारला टेस्ट येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे भाज्या तेलामध्ये परतून घेतल्या की खूप छान अशी सांबारला टेस्ट येते. आता भाज्या परतून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून आपण छानपैकी दोन मिनिटं या भाज्या वाफवून घेऊयात. दोन मिनिटं भाज्या छान वाफवून झाल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला आपण जी तुरीची डाळ शिजवून छानपैकी थंड करून घोटून घेतलेली आहे ना, ती भाज्यांमध्ये घालून घेऊयात. सांबारसाठी जी तुरीची डाळ शिजवून घेतो ना, ती छान मौसूद अशी शिजायला हवी. समजा तुरीची डाळ व्यवस्थित शिजत नसेल तर शिजताना त्यामध्ये एक चमचाभर तेल घातले की छान मौसूद अशी डाळ देखील शिजली जाते. डाळ शिजल्यानंतर छानपैकी ती मिक्सरच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने घोटून घ्यावी, त्यामुळे डाळ छान एकजीव अशी होते. आता त्यामध्ये मी साधारणपणे दोन कप गरम पाणी ओतून घेतलेले आहे. आता सांबार कितपत पातळ करायचा आहे ना त्यानुसार गरम पाणी त्यामध्ये घालून घ्यावे. आता पाणी घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूयात. कलर पहा किती सुंदर असा सांबारला आलेला आहे. आता सांबारची चव हलकीशी गोड आणि आंबट होण्यासाठी त्यामध्ये मी साधारणपणे एक छोटा चमचा चिंच आणि गुळाचा कोळ घालून घेणार आहे. त्यामुळे सांबारला खूप छान अशी टेस्ट येते. आता पंधरा ते वीस मिनिटं छानपैकी हा सांबार आपण मध्यम आचेवरती शिजवून घेणार आहोत. साधारणपणे या ठिकाणी वीस मिनिटे झालेले आहे आणि परफेक्ट साऊथ इंडियन आणि रेस्टॉरंट स्टाईल इथे सांबार देखील तयार आहे. मी सांगितल्याप्रमाणे तेलामध्ये भाज्या छानपैकी परतून घेतल्यामुळे सांबारला टेस्ट तरी खूप सुंदर येते आणि भाज्या देखील छान व्यवस्थित त्या एकजीव होतात. तुरीच्या डाळीचं प्रमाण व्यवस्थित झालं की छान दाटसर असा सांबार होतो. तर ह्या ठिकाणी भाज्या देखील खूप सुंदर अशा शिजलेल्या आहेत. तडका पॅनमध्ये साधारणपणे एक मोठा चमचा तेल आणि त्यामध्ये छानपैकी एक बेडगी मिरची टाकून तो तडका मी सांबारवरती घालून घेतलेला आहे. तडका दिल्यामुळे सांबारला अजूनच खूप छान अशी टेस्ट येते. शेवटी अशा प्रकारे आपण गॅस चालू असताना मिक्सरच्या साहाय्याने छानपैकी हा सांबार घोटून घेतला की छानच अजून हा दाटसर असा सांबार तयार होतो. तर तुम्ही देखील हा सांबार करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हा सांबार तुम्ही इडली, डोसा आणि मेंदूवड्याबरोबर देखील खाऊ शकता. खूप सुंदर असा लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे भाताबरोबर तर हा सांबार अप्रतिम असा लागतो.
तर नेहमीप्रमाणे तुम्हाला ही सांबारची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.